आज जन्माष्टमी. जन्माष्टमी म्हणजे भगवान श्रीकृष्ण यांचा जन्मदिवस. जन्मदिवस म्हणजे भगवंतांनी जन्म घेतलेला आणि भगवान हे पूर्ण पुरुषोत्तम आहेत. तर जन्म घेतला म्हणजे त्यांचा बड्डे असा होत नाही, कारण भगवान हे पूर्ण पुरुषोत्तम असल्या कारणाने जसं आपण बघतो सूर्य आणि चंद्र हे सकाळी उगवतात आणि मावळतात, त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण इथे ह्या भौतिक जगात येतात आणि त्यांचा जन्म होत नाही. ॲक्च्युली ते पूर्ण पुरुषोत्तम आहेत. जसं तुम्ही म्हटल्याप्रमाणे सूर्य कसा येतो, सकाळी येतो आणि संध्याकाळी मावळतो, त्याप्रमाणे भगवान इथे येतात. त्याप्रमाणे आम्ही आज ह्या मंदिरमध्ये जन्माष्टमी साजरी करत आहोत. हा आजचा कार्यक्रम आमचा सकाळी 4:30ला सुरू झाला मंगल आरतीने. 4:30 मंगल आरती झाल्यानंतर भगवंतांना स्नान वगैरे घालून त्याच्यानंतर दर्शनार्थी म्हणून 7:15ला दर्शनार्थी झाली. त्याच्यानंतर 8:30ला भक्तिरसामृत महाराज यांचे प्रवचन, सुंदर प्रवचन झाले. भगवंताच्या जन्माविषयी माहिती सांगितली त्यांनी. त्याच्यानंतर आता दुपारी 2 वाजता बरोबर अभिषेक सुरू होणार आहे. जे मंदिराला जे डोनेशन दिले आहे, ज्यांना अभिषेक घालायची इच्छा आहे त्यांनी दुपारी 2:30ला, 2:30 ते 3:30 एक बॅच असेल. त्याच्यानंतर दुपारची बॅच झाल्यानंतर 4:30 वाजता फक्त भक्तांसाठी एक कार्यक्रम असेल अभिषेक म्हणून, 4:30 ते 5:30. आणि त्याच्यानंतर जे डोनेशन देतात आणि परत इच्छा आहे भगवंतांना अभिषेक घालायची त्यांना 7:30 ते 8:30 अशा 200 ते 220 लोक अभिषेक घालणार आहेत. याप्रमाणे अभिषेक संपल्यानंतर छोट्या मुलांचे नाट्यलीला वगैरे कार्यक्रम आहेत. त्याच्यानंतर एक मोठ्यांचं एक मोठं नाट्य आहे 1 तासाचं. त्याच्यानंतर बरोबर 11 वाजता महाराजांचं प्रवचन चालू होईल भगवंताच्या जन्माष्टमीविषयी, भगवंताच्या जन्माविषयी. आणि बरोबर 12 वाजता संध्याकाळी आरती होईल. आणि ह्या निमित्ताने सकाळपासून इथे प्रसादाची सोय आहे. आज दहीहंड्याचा कार्यक्रम उद्या दुपारी 3:30 वाजता होणार आहे. आणि जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशीच आम्ही प्रभुपाद व्यासपूजा म्हणून करतो, तर प्रभुपादांचं गुणगौरव करतो. तर तो कार्यक्रम सकाळी 9 वाजता चालू होईल. 9 वाजता चालू झाल्यानंतर 12 वाजता प्रभुपादांच्या मूर्तींना अभिषेक घालण्यात येईल. त्याच्यानंतर महाप्रसाद होईल. त्याच्यानंतर दहीहंडीचा कार्यक्रम होईल. आणि दहीहंडीचा कार्यक्रम झाल्यानंतर प्रसादाचा सांगता होऊन कार्यक्रमाची समाप्ती होईल.